तुमच्या माझ्या आई बहिणीवर वाईट डोळा ठेवणाऱ्याला त्याच्याकडनं काही विकत घेणार का? तुमच्या माझ्या देशाच्या जमिनीवर वाईट डोळा ठेवणाऱ्याकडनं काही विकत घेणार का? कारण आर्थिक नाकेबंदी शत्रूची ही सगळ्यात महत्वाची असती. रसद बंद केली पाहिजे आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही हा आर्थिक बहिष्कार वापरला पाहिजे. दुसरं, परिवार प्रबोधन केलं पाहिजे. मी इथं बसणाऱ्या सगळ्या हिंदूंना म्हणतो, मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, आपण आपल्या मुली का पळून जातात? हे ठीक आहे का षडयंत्र होतं, त्यांना फसवलं जातं, परंतु तुम्ही आम्ही आपल्या मुलींना काय शिक्षण देतो, काय संस्कार देतो? मुद्दा आहे का नाही? प्रश्न आहे का नाही? म्हणून आपल्या घरातल्या मुलाबाळांना एकत्र घ्या. मी टीव्ही चॅनलवाला असून सांगतो, घरातला कमीत कमी 1 तास मोबाईल आणि टीव्ही बंद करून एकत्र बसा. टीव्ही वाला सांगतोय, मोबाईल सुद्धा बंद करा, टीव्ही सुद्धा बंद करा, 1 तास बसा. अहो, समर्थांनी सांगितलेले मनाचे श्लोक सांगा, आजचा शत्रू कोण आहे सांगा, जगभरात काय चाल, राजकारण सोडून सगळ्या चर्चा करा, राजकारणावर चर्चा नाही करायची. नेत्याची भक्ती घरात नाही आणायची, ठीक आहे ना? फक्त कशाची भक्ती? देशाची, धर्माची. म्हणून परिवार प्रबोधन चालू करा. याच्यासाठी तुम्हाला लिटरेचर पाहिजे असेल, काही साहित्य पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे. तिसरा मुद्दा, हिंदूसाठी लढणाऱ्या सैनिकाला कोणताही, तो संघ परिवाराचा असेल, बजरंग दलाचा असेल, सनातनचा असेल, अजून कुठल्या संघटनेचा असेल, त्यांनी स्वतःच एखादं चौकात मंडळ स्थापन केलेलं असेल, पण जर तो धर्मासाठी लढत असेल तर त्याला मदत करा. आणि जर मदत करू शकत नसाल समक्षपणे खांद्याला खांदा लावून, तर पडद्याच्या मागून करा. आणि पडद्याच्या मागून गपचूप सुद्धा मदत करू शकत नसाल तर माझी विनंती आहे, कमीत कमी विरोध करू नका. नाहीतर पहिला शत्रू कोण आहे आपला? सेक्युलर. त्यामुळे त्यांनी, आणि एक लक्षात घ्यायचे, सेक्युलर तुम्हाला आम्हाला म्हणतात ना, यांच्या मुलाबाळींवर संकट आल्यानंतर त्यांच्या भावापेक्षा सगळ्यात आधी उभा राहणारा आम्हीच असू. पुढची मागणी, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणू नका. महाराष्ट्राचं राजकारण खूपच काय झालेलं आहे, मला वेगळं काही बोलायची गरज नाही. आज इकडं, उद्या सकाळी तिकडं, दुपारी पुन्हा कुठं, संध्याकाळी पुन्हा कुठं, कोण कुठं. राजकारण करा, चांगले माणसं सत्तेत आली पाहिजे तरच राज्य वाचल. परंतु घरात राजकारण, समाजात राजकारण करायचं नाही. मुसलमान कोणत्याही पार्टीत असला तरी तो मुसलमानच जर असू शकतो, तर हिंदूही कोणत्याही पार्टीत असला तर हिंदू का असू शकत नाही?
पाचवा, जातीयवाद सोडा. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये जातीयवाद अतिशय कट्टर झालेला आहे. दोन मित्र, त्यांना त्यांची जात माहित नव्हती, परंतु अचानक उफाळलेल्या जातीयवादाने अशी स्थिती निर्माण केली. मी पूर्ण देशाचा प्रवास करतो, माझ्या चॅनलचं हेडक्वार्टर उत्तर प्रदेशमध्ये. मित्रांनो, जातीयवाद केला तर राज्याचं बिहार आणि युपी होतं. होऊ द्यायचं का आपल्याला? महाराष्ट्र झेंडा काय उंच राहायला पाहिजे का नाही? आणि म्हणून राजकीय माणसाच्या षडयंत्रांना बळी पडू नका. जातीला न्याय मिळण्याच्या गोष्टी करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. परंतु जातीयतेची कट्टरता हिंदूंमध्ये जर आली आणि हिंदूच आपसात लढायला लागले तर शत्रूचं षडयंत्र सफल झालं हे समजा. आणि म्हणून हिंदुत्वाची मोठी रेषा काढा, जातीच्या रेषा आपोआप छोट्या होतील, हा इतिहास सांगताय. दोन हिंदू मिळून, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आता जे मी सांगतो ते प्रत्येकाने करायचंय. माझ्या समोर बसलेला वयोवृद्ध हे करण्याच्या क्षमतेमधला आहे. तुम्हाला माहिती आहे हिंदूंची जनसंख्या आज काय? दोन हिंदू मिळून किती जन्माला घालताय? 1.1. म्हणजे दोन हिंदू मिळून हिंदू समाजाला दोन हिंदू सुद्धा देत नाहीये. किती देत आहे? 1.1. आणि मुस्लिम समाजामध्ये दोन जण किती देत आहे? 4, 3.9. माझा आकडा आहे का? आकडा आहे. ते दोन मिळून किती देता आणि तो आपण दोन मिळून किती देतो? असं झाल्यानंतर संपायला वेळ लागेल हे सांगायला काय कोणी शास्त्रज्ञ आणला पाहिजे का? आणि म्हणून मित्रांनो, धर्मासाठी कमीत कमी 3-4 मुलं जन्माला घाला. आता तुम्ही म्हणाल की बोलणं तर फार सोपं आहे, आम्हाला निवडणूक लढावता येईल. त्यावर सगळ्यांना निवडणूक लढायची आहे का? आणि या निवडणुका तशाही फक्त 20 वर्ष होणार आहे, त्याच्यानंतर निवडणुका होणार नाहीये. हिंदू संपल्यावर निवडणुका बंद आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी देशभरात असे माणसं तयार केले का तुमच्या दुसऱ्या मुलानंतरच्या मुलाचा सगळा खर्च घ्यायला आम्ही तयार आहोत. तिसरा चौथा जो मुलगा असेल, आमच्या मुलांना जसं आम्ही शिकवतो वाढवतो तसं वाढवू. आणि घरी ठेवायला तुम्हाला शक्य नसेल तर मी माझ्याकडे ठेवायला तयार आहे. दुसरं, आता आपण संपत आलोय, एक मोठी समस्या आहे आपल्याकडे, सिंधी समाज. इथं किती सिंधी समाज हो या गावात? 35 घर आहे. तुम्हाला माहिती आहे ही सिंधी कोण आहे? ज्यांनी आपल्या मोठमोठ्या हवेल्या पाकिस्तानमध्ये सोडल्या, ज्यांचे मोठमोठे बागान पाकिस्तानमध्ये होते, ते त्यांनी कशासाठी सोडले? धर्मासाठी. आणि इथं आल्यानंतर आपण म्हणतो हा सिंधी आहे. अहो, सिंधीपेक्षा कट्टर हिंदू दुसरा नाही.